आता बास, आता ह्याच्या पुढं जाऊ नकोस. हो पप्पा, पण आधी तुम्ही फोटो काढा बघू, असे म्हणताच पप्पांनी आपल्या मोबाईलवर मुलाचा फोटो घेतला आणि वळून पत्नीकडे जाऊ लागताच एक मोठी लाट आली. पप्पांनी मुलाच्या दिशेने तोंड करून पाहू लागताच अचानक लाट मुलास ओढून घेऊन गेली. काही क्षणात पुन्हा दुसरी लाट आली आणि बेशुद्ध अवस्थेतील मुलास बाहेर फेकले गेले. वडील ओरडले, आईने हंबरडा फोडला, बहीण किंचाळली, लाईफ गार्ड्स धावत आले. त्यांनी छातीला पंपिंग करण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत मुलाचा मृत्यू झाला होता. ही घटना शनिवारी दिनांक सतरा सायंकाळी रत्नागिरीच्या समुद्र किनारी घडली. या घटनेला तीस तास उलटताच तेव्हा वडिलांचाही हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने मृत्यू झाला. ही हकीकत आहे विट्याच्या दुर्दैवी फासे कुटुंबाची. विट्याचे सुपुत्र आणि वसई विरारचे महापालिकेचे वित्त व लेखा अधिकारी विनायक सुरेश फासे वय पंचेचाळीस वर्ष यांचे आज दिनांक एकोणीस रोजी पहाटे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. त्यांच्या निधनाच्या काही तासांपूर्वीच त्यांचा एकोणीस वर्षीय मुलगा सिद्धार्थ याचा रत्नागिरीच्या समुद्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता. तरुण मुलगा अनपेक्षितपणे सोडून गेल्याचा धक्का विनायक फासे यांना सहन झाला नाही. केवळ काही तासात पिता पुत्राचा दुर्दैवी अंत झाल्याने संपूर्ण शहरावर शोककळा पसरली आहे. विनायक फासे हे वसई विरार महापालिकेत वित्त व लेखा अधिकारी म्हणून कार्यरत होते. शनिवारी कुटुंबासह रत्नागिरी येथे गेले असता समुद्र किनारी त्यांचा मुलगा सिद्धार्थ हा अचानक आलेल्या लाटेमुळे स्वतःला सावरू शकला नाही आणि त्यातच त्याचा बुडून दुर्दैवी अंत झाला. आपल्या मुलाचा असा दुर्दैवी अंत आपल्या डोळ्यासमोर होत असताना आपण त्याचे प्राण वाचवू शकलो नाही, ही खंत रविवारी दिवसभर विनायक यांना लागून राहिली होती. अनेक लोक भेटून सांत्वन करीत होते, पण ते केवळ झालेली घटना पुन्हा पुन्हा सर्वांना सांगत होते. मात्र ते रडत नव्हते. काहींनी त्यांना रडवण्याचा प्रयत्न केला, परंतु विमनस्क अवस्थेमध्ये ते होते. रात्री त्यांना विषय बदलून अनेकांनी बोलते करण्याचा प्रयत्न केला, परंतु पुत्र विरहाने शोकमग्न होते. अखेर आज पहाटे त्यांना हृदयविकाराचा झटका आला. सिद्धार्थ हा अत्यंत हुशार होता, तर विनायक फासे हे अत्यंत मितभाषी व हरहुन्नरी असे अधिकारी होते. विनायक फासे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगी, दोन भाऊ, भाऊजाई, पुतणी असा परिवार आहे. फासे कुटुंबावर अचानक असा दुःखाचा डोंगर कोसळल्याने शहरवासियात हळहळ व्यक्त केली जात होती. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.